आज आपलं राघव नर्मदा परिक्रमा संकल्पित नर्मदा कृपांकित अन्नक्षेत्र यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मधलं खरगेहना दिंडोरीच्या अगोदर सतरा किलोमीटर असं खरगेना गावामध्ये गोरखनाथ दुना आश्रम, तर या ठिकाणी या वर्षीचं अन्नक्षेत्र आहे. तर या ठिकाणी ज्या माताजी आपल्याला दिसत आहेत, तर ह्या ज्या दोघी माताजी आहेत यांनी जवळजवळ मला वाटतं एक तारखेला आल्या ना तुम्ही, एक मार्चला त्या आश्रमामध्ये या ठिकाणी सेवा करण्यासाठी आलेल्या आहेत. कारण आपणा सर्वांना माहिती आहे की नर्मदा परिक्रमेमध्ये आपण जे अन्नक्षेत्र आपलं चालतं तर बाजरीची भाकरी आणि बेसन, म्हणून बाजरीची भाकरी बनवण्यासाठी आपल्या महाराष्ट्रामधलेच माताजी लागतात. कारण त्या माताजी इकडच्या मध्य प्रदेशच्या महिलांना भाकरी वगैरे जमत नाही आणि सेवा करण्याची तसं काही त्यांना माहिती नाहीये भाकरी कशा करायच्या काय. तर म्हणून आपण महाराष्ट्रामधून माताजी दोघी दोघी तिघी तिघी अशा ज्यांच्या त्यांच्या इच्छेने सेवेसाठी या ठिकाणी येत असतात. सेवेसाठी यायचं म्हटलं म्हणजे पुण्य लागतं, कारण बिना पुण्याचं काही भेटत नाहीये. कारण बऱ्याच लोकांची इच्छा असते की आम्ही, आणि बरेच लोक म्हणून सुद्धा जातात. आता तीन चार वर्षापासून अन्नक्षेत्र चालतं, आम्ही नेहमी पाहतो रोजा लोकांनी जेवले की लगेच म्हणतात की आम्ही परत सेवेला येऊ, पण प-, परत कोणी येत नसतं किंवा त्यांची इच्छा असली तरी सुद्धा तेवढं पुण्य त्यांच्याकडे नसतं म्हणून ते येत नसतात. पैशाने सगळ्या गोष्टी भेटतात असं नाहीये, त्याच्यासाठी पुण्य लागतं. म्हणून ह्या माताजी, कारण सेवा करण्यासाठी कुणी गरीब असेल तरच असं करत असतो असं नाहीये. कारण ह्या दोघी आपल्याला दिसतायत, ह्या खूप श्रीमंत घरच्या आहेत. ह्या माताजी आपल्याला जे दिसत आहेत तर मीना भारत लहाने, जिंतूर परभणी जिल्ह्यातून त्या आहेत. त्या स्वतः डॉक्टर आहेत, मेडिकल चालवतात, त्यांचा मुलगा डॉक्टर आहे, सून डॉक्टर आहे, त्यांचे मिस्टरही डॉक्टर आहे. एवढं सगळं त्यांच्या घरी धुणं भांड्याला स्वयंपाकाला सगळ्याला घरी माताजी आहेत आणि त्या स्वतः इथं भाकरी करण्यासाठी आल्यात. भाकरी केल्या म्हटल्यावर भांडे सुद्धा घासावेच लागणार आहेत. म्हणजे एवढी सगळी सेवा त्या सेवा करण्यासाठी आल्यात. कारण जी आपण सेवा भावानी करतो आणि नर्मदा माईच्या परिक्रमावासियांची सेवा करतो तर ह्याचं जास्तीत जास्त पुण्य असतं. म्हणून तर त्या ठिकाणी त्यांनी एक तारखेपासून तर आज जवळजवळ वीस एकवीस तारखेपर्यंत त्यांची सेवा आणि वीस एकवीस मार्च पर्यंत त्यांची सेवा त्या कर-, करत आहेत. म्हणून आणि त्यांच्या शेजारी उभे असलेल्या, अ, श्रद्धाताई श्रीकांत शास्त्री, तर त्या सुद्धा जिंतूरवरूनच आहेत, दोघी सोबतच आल्या. आणि मला वाटतं श्रद्धाताईंनीच माताजींना आग्रह करून आणला आणि त्यांना सुद्धा सेवा घडली. कारण श्रद्धाताईंचं तर असं आहे, त्या बालाजीला सुद्धा सात आठ नऊ दिवस त्यांची सेवा असते आणि वर्षातून पंढरपूरमध्ये देणगी काउंटरला त्यांची वर्षातल्या चार वाऱ्या म्हणजे आषाढी, कार्तिकी, माघी, चैत्री हे जे वारे आहेत त्या वाऱ्याला तिथं सेवा असते. आणि धोंड्याचा महिना आला अधिक मास तर तेव्हा सुद्धा सेवा असते. म्हणजे सेवेची त्यांना सवय आहे, माहिती आहे. म्हणून ज्यां जे सेवा करून त्यांनी पुण्य अगोदर कमवलं त्याच पुण्याने त्यांनी नर्मदा माईच्या भक्तांचे, कारण एका वीस दिवसामध्ये कितीतरी परिक्रमावासी येऊन गेले असतील तर सगळ्यांची सेवा त्यांनी केलेली आहे. आणि त्याच्या अगोदर सुद्धा दोघी जी माताजी होत्या त्या आपल्याला बघायला भेटल्या नाहीत, कारण त्यांचा व्हिडिओ मागच्या वर्षी आपण टाकला होता युट्यूबला. तर या वर्षी सुद्धा आपण इथं परिक्रमेमध्ये बस घेऊन आलो तेव्हा त्यांना घरी घेऊन गेलो, तर त्या माताजींनी सुद्धा सुनीताताई गागरे आणि अलकाताई अशा दोघी जणी होत्या, त्यांनी सुद्धा खूप सुंदर सेवा केली आणि त्यांचा सुद्धा आपण नंतर सत्कार करणार आहोत घरी जाऊन, कारण इथं आपल्याला त्यावेळी वेळ भेटला नाही. म्हणून असं त्यांनी सुद्धा खूप सुंदर सेवा केली. त्यांच्यानंतर यांनी सेवा केली. आणि आजपासून म्हणजे आज वीस तीन दोन हजार चोवीस आजपासून ह्या दोघी ज्या माताजी आपल्याला समोर दिसत आहेत तर त्या म्हणजे चांदा नेवासा तालुका, जिल्हा अहिल्यानगर अशा या ठिकाणामधून त्या माताजी आम्ही त्यांना काल घेऊन आलो. तर यांचं नाव आहे ज्योतिताई, पूर्ण नाव सांग, ज्योतिताई गोरक्षनाथ गवळी आणि
संजना जनार्दन गवळी. संजना जनार्दन गवळी.
संजनाताई जनार्दन गवळी. तर तर या दोघी जणी जावा जावा आहेत. त्यामध्ये त्यांची ज्या घरी दोन चार जावा आहेत तर त्या दोन चार जणींनी सांगितलं की आम्ही तुमच्या घरचं बघू, म्हणजे यांच्या पतिदेवांना जेवण जे द्यायचं आहे तर त्यांनी सांगितलं आम्ही सध्या जेवण देऊ, तुम्ही पंधरा दिवस सेवेला जा आणि आम्ही जेव्हा सेवेला जाऊ तेव्हा तुम्ही आमच्या घराच्या घरच्यांना आणि मुलांना जेवण द्या. म्हणजे अशी त्यांनी आरीबारीने त्या सेवा करताहेत. कारण सेवा करण्यासाठी पुण्याची सामग्री अगोदरची लागते आणि सेवा भाव सुद्धा लागतो. त्याच्यामध्ये परिक्रमावासी काय आहेत आणि नर्मदा माई काय आहे हे सुद्धा आपल्या लक्षात यावं लागतं. तेव्हा या माताजी सुद्धा जवळजवळ पंधरा वीस दिवस म्हणजे दहा तारखेपर्यंत ह्या सुद्धा सेवा करणार आहेत. याच्याही पुढे कुणाला वाटलं की आपण सेवा करावी, कारण सेवा म्हणजे काय, सेवा म्हटल्यावर कोणतंही काम करावं लागतं. आणि आश्रमात महत्वाचं म्हणजे भाकरी आणि बेसन, भाकरी तर आल्याच पाहिजे. म्हणून अशी सेवा या पद्धतीने या ठिकाणी करायची आहे. दहा तारखेनंतर कुणाची इच्छा झाली आपण जाऊन सेवा करावी तर या ठिकाणी येऊ शकता, पण येण्यासाठी अगोदर महाराजांना फोन करा. कारण युट्यूबवरती जो आपण हा व्हिडिओ पाहणार आहात तर या व्हिडिओमध्ये आपल्याला नंबर खाली बघायला भेटतील. या नंबरवरती तीन नंबर आहेत, तर याच्यामध्ये कोणत्याही नंबरवरती फोन करू शकता आणि सांगू शकता की आम्ही सेवेला जाऊ शकतो. तसे तर बऱ्याच भाविकांचे आता फोन येत आहेत की आम्हाला सेवेला जायचं आहे, आम्ही सेवेला येऊ शकतो, पण सगळेजण सेवा करू शकत नाहीये. तुम्हाला अगोदरच सांगितलं.
की सगळ्या गोष्टी पैशाने भेटत नाही, त्याच्यासाठी हजारो जन्माचं पुण्य करावं लागतं. मी नेहमी सांगते की नर्मदा माईची परिक्रमा करण्यासाठी दोन मिनिटात सांगूनच जाईल, नर्मदा हे नाव कानावरती येण्यासाठी सात जन्माचं पुण्य लागतं, नर्मदा हे नाव मुखात येण्यासाठी दहा जन्माचं पुण्य लागतं, नर्मदेचं दर्शन होण्यासाठी तीस जन्माचं पुण्य लागतं, नर्मदेचं स्नान घडण्यासाठी पन्नास जन्माचं पुण्य लागतं, नर्मदा माईच्या किनाऱ्यावर एक रात्र विश्राम करण्यासाठी शंभर जन्माचं पुण्य लागतं आणि नर्मदा माईची एक परिक्रमा करण्यासाठी एक हजार जन्माचं पुण्य लागतं. पण नर्मदा माईच्या परिक्रमावासी एका परिक्रमावासीला जेवू घालण्यासाठी हजारो जन्माचं पुण्य लागतं, म्हणजे अनेक हजार जन्माचं पुण्य लागतं, तेव्हा एका परिक्रमावासीची सेवा आपण करू शकतो. हे महत्व परिक्रमा करणाऱ्यालाही कळत नाही आपण किती पुण्यवान आहोत, आणि सेवा करणाऱ्याच्याही लक्षात येत नाही. सेवा करणाऱ्याच्या लक्षात आलं तर तो तितक्या श्रद्धेने सेवा करत असतो. म्हणून तर एवढ्या लांबून आपण इथे येऊन सेवा करतो. या माताजी सुद्धा घरदार सगळं सोडून तिथलं सोयीला लावून, कारण संसार प्रपंच सगळ्यांनाच आहे, घरी अडचण अडी अडचणी सगळ्यांना आहे, पण सगळ्यांना तोंड देऊन वेळेत वेळ काढून पंधरा दिवस सेवा करताहेत. तर सेवेचं मह आपण एक हजार जन्माचं पुण्य घेऊन परिक्रमा करू शकत नाही, कारण हे हा कमीपणा नाहीये की परिक्रमा होत नाही म्हणून सेवा करायची, हा कमीपणा नाहीये, याच्यापेक्षा कैक हजार पटीने त्यांनी पुण्य केलेलं आहे म्हणून सेवा करू शकतात. अशा पद्धतीने या दोघी माताजी ज्यांनी सेवा केली त्यांना सुद्धा खूप खूप धन्यवाद आणि नर्मदा माई त्यांचं खूप कल्याण करायला इच्छा पूर्ण करेल. आणि ज्या सेवा करण्यासाठी आलेले आहेत त्यांच्याकडून सुद्धा नर्मदा माई खूप चांगली सेवा करून घेईल, त्यांच्या सुद्धा सगळ्या इच्छा पूर्ण होतील. म्हणून.
नमस्कार, मी श्रद्धा श्रीकांत शास्त्री. महाराजाची माझी यूट्यूब मार्फतच जी काय परिचय झाला तो, पण इथपर्यंत येण्यापर्यंतचा मार्ग महाराजांनी कसं पोहोचायचं, काय कसं रीतीने इथपर्यंत यायचं, खरगोनापर्यंत सगळी माहिती दिली होती. आणि सेवा पण इतकी उत्कृष्ट झाली की अगदी जाणवलं नाही कुणीकडे आमचे दिवस गेले काय नाही. रोज परिक्रमावासी नवीन नवीन यायचे, त्यांना खाऊ घालण्याचा जो आनंद मिळतो तो एक इतका वेगळा असतो की तो इतका आपल्याला संतुष्ट होऊन दहा वेळेला म्हणून जातो की खूप मग आम्ही जेवण केलं, खूप जेवण केलं, खूप दिवसांनी जेवण केलं. अशीच जर प्रत्येकाला इच्छा होत असेल की आपण कुठल्या तरी एखादा परिक्रमावासी आनंदाने आपल्या हातचं जेवून जावा, तर प्रत्येकाने ही सेवेची संधी घ्या. नमस्ते. मी पंढरपूरला असताना सतत म्हणजे महाराजाचे व्हिडिओ पाहिल्यानंतर चौकशी करायची की महाराजाचं अन्नक्षेत्र आहे, पण आपण तिथे जातो तर महाराज आपल्याला कसे हे करतील, म्हणजे सोयी पुरवतील किंवा महाराज आपल्याला कसे आहेत स्वभावाला वगैरे आपल्याला काही परिचय नव्हता. पण त्यांच्या गावातले बरेच जण मला भेटल्यानंतर मी प्रत्येकाकडे चौकशी केल्यानंतर महाराजाचा स्वभाव चांगला आहे बा, तुम्हाला खूप सांभाळून नेतील, तुमची व्यवस्था व्यवस्थितशीर करतील, सगळ्या गोष्टीचा आम्हाला त्यांनी गॅरंटी दिल्यासारखी दिल्यामुळं आम्ही या क्षेत्रापर्यंत महाराजा थ्रू आलेलो आहे.
या ठिकाणी आपण ज्या माताजींनी एवढी सुंदर सेवा केली म्हणून फुल ना फुलाची पाकळी, तशा त्या खूप खूप श्रीमंत आहेत, पण एक नर्मदा माईची भेट म्हणून त्यांचा आपण छोटासा सत्कार करत आहोत.
हर नर्मदे.
आता यांचाच होईल सत्कार, त्यांचाच.
नर्मदे हर.